आपण ही पानं आता धुवून घेतलेली आहेत. खुसखुशीत आणि खमंग अशी aluwadi बनवण्यासाठी लागणारं साहित्य, एकतर पहिलं तर आपल्याला अळूवडीची पानं लागणार आहेत, ज्याची आपण देठं मगाशी काढून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे मिरची, लसूण, सफेद तीळ, चिंच, गूळ. आपल्याला इथे लागणार आहे तांदळाचं पीठ, बेसन, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, जिरेपूड आणि चवीप्रमाणे मीठ. चिंचेचं पाणी बनवताना गुळाला पाण्यामध्ये असं प्रकारे तोडून घ्यायचं आहे. तसंच चिंचेला पण एकदम बारीक असं तोडून मिक्स करून घ्यायचं आहे. काय काय जण हे पाणी गाळून घेतात, पण मला खास करून चिंच अशी तोंडाला लागते अळूवडीमधली ती खूप आवडते, त्याच्यामुळे मी ह्याचे बारीक तुकडे करून घेते. आणि हे असं करून आपण ह्याला 5-10 मिनटं बाजूला काढून ठेवून देऊया, मग ते आरामात असं ते मुरून जाईल. कोथिंबीर, मिरची आणि लसूण याची आपण आता पेस्ट करून घेतलेली आहे. इन्स्टंट aluwadi बनवण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला ही पानं बारीक बारीक कापून घ्यायची आहेत. ही अशी, ह्याच्यापेक्षा बारीकही करू शकतो जर करावीशी वाटली. ते स्टीम झाल्यानंतर व्यवस्थित लागतात, कुरकुरीत लागतात. अळूवडीची पानंही अशा प्रकारे बारीक करून झालेली आहेत. आता त्याच्यामध्ये आपण जिरेपूड, हळद, मसाला आणि मीठ टाकतोय. त्याच्यानंतर आपण बेसन ॲड करतोय. त्यानंतर आपण तीळ घालतो, सफेद तीळ आहेत. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे चिंचेचं पाणी. चिंच आणि गूळ आहे आणि कोथिंबीर, लसूण आणि मिरचीची केलेली पेस्ट आहे. हे सगळं आपल्याला आता प्रॉपर एकजीव करायचं आहे.
झाल्यानंतर थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे, मग ती वडी प्रॉपर होते.
चिकट नाही.
अशा पद्धतीने आपला आता तिसरा रोल पण आपण बनवून घेतो. असे आपले 3 रोल रेडी झालेले आहेत. आता ह्याच्यावरती आपण थोडंसं तेल पसरवून घेऊया, जेणेकरून आपल्या वड्या चिटकणार नाही. आता आपण एक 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 असे रोल ठेवून घेणार आहोत. आणि आपण त्याच्यावरती झाकण ठेवून आता शिजत ठेवायचे. आपल्या वड्या चेक करण्यासाठी सुरी अशी टाकायची आहे. ही अलगद सुटते आहे, म्हणजे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि आता ह्याच्यानंतर आपण त्या वड्या कापून खुसखुशीत अशा तळून घेणार आहोत. आपल्या वड्या तयार आहेत. आता आपण ह्याला थंड करून घेणार आहोत, मगच त्याचे तुकडे करून घेणार आहोत, नाहीतर वड्या नीट पडत नाहीत. आता ही वडी आपली थंड झालेली आहे आणि आता हिचे आपण असे बारीक काप करून घेणार आहोत. बघताय तुम्ही किती इझिली कट होते.